मित्रांनो, आताच आपण पाहिलं होतं पर्यावरणशास्त्रीय मध्ये नकारात्मक, सकारात्मक परिणाम, आर्थिक परिणाम, स्थलांतराचे परिणाम. आता आपण पाहणार आहोत झोपडपट्टी अथवा गलिच्छ वस्तीची समस्या. तर बघा, गलिच्छ वस्तीची निर्मिती होण्याचे ग्रामीण नागरी स्थलांतर हे एकमेव कारण नाही, त्यासाठी अनेक कारणे जबाबदार आहेत. हे सर्व मान्य केले तरीही गलिच्छ वस्तीच्या निर्मितीचे नागरी स्थलांतर हे एक प्रमुख कारण आहे. याबाबत कुणाचेही दुमत असू शकत नाही. 50 वर्षापूर्वी 1950 ते 60 या दशकात गलिच्छ वस्ती ही प्रामुख्याने महानगरांशी संबंधित समस्या होती. 1960 नंतरच्या काळात सतत सुरू असणाऱ्या ग्रामीण नागरी स्थलांतरामुळे गलिच्छ वस्त्या तालुका व जिल्हास्थानी देखील निर्माण झाल्या आहेत. यामुळे भारतात आता गलिच्छ वस्तीची समस्या ही नागरी समाजाची समस्या झाली आहे. शारीरिक श्रम हेच त्यांच्या उपजीविकेचे मुख्य साधन आहे. असे अकुशल कामगार ग्रामीण भागातून जवळपासच्या शहरी भागात येतात. शिक्षित आणि अशिक्षित अशा दोन्ही प्रकारच्या युवकांना विभिन्न प्रकारच्या रोजगारांमध्ये सामावून घेण्याची क्षमता महानगरांमध्ये असते. यामुळे मुंबईत भारतीय, प्रांतीय आणि परप्रांतीय यांचा लोंढा येणे सतत सुरू असल्याचे दिसून येते. अकुशल कामगारांना आणि तांत्रिक क्षेत्रात प्रशिक्षित नसणाऱ्यांना युवकांनाही नगर आणि महानगरामध्ये रोजगार मिळतो. गलिच्छ वस्तीत लोकसंख्येची घनता जास्त असते, म्हणजे अत्यंत लहानशा जागेत लोक दाटीवाटीने राहतात. घरांमधून बाहेर पडणारे सांडपाणी त्याच परिसरात मुरत असते, कारण ते पाणी वाहून नेण्यासाठी पक्क्या नाल्यांचा तेथे अभाव असतो. झोपडपट्टीतील लोक दगडी कोळसा, लाकूडफाटा, गोवऱ्या आदींचा उपयोग घरामधील इंधनासाठी करतात. यामुळे गलिच्छ वस्तीमध्ये दुर्गंधीयुक्त वातावरण असते. स्वच्छ व मोकळ्या हवेचा अभाव असतो. एकाच झोपडपट्टीत दाटीवाटीने लोक राहत असल्यामुळे खाजगी आयुष्यासाठी आवश्यक असणाऱ्या एकांताचा तेथे अभाव असतो आणि यामुळे झोपडपट्टीतील लहान मुले अयोग्य गोष्टींना बळी पडतात. गलिच्छ वस्ती हे गंभीर स्वरूपाच्या आजारासाठी कारणीभूत असणाऱ्या रोगजंतूचे केंद्र बनते. गलिच्छ वस्ती हे बालगुन्हेगारांचे केंद्र आहे. आर्थिक दारिद्र्य, आजारपण, सातत्याने मिळणाऱ्या रोजगार संधीचा अभाव इत्यादी कारणांमुळे येणाऱ्या नैराश्यातून स्वतःची काही काळासाठी सुटका करून घेण्यासाठी झोपडपट्टीवासी विविध प्रकारच्या व्यसनांना बळी पडतात. चरस, गांजा, अफू, दारू यासारख्या मादक द्रव्यांच्या खरेदी विक्रीचे केंद्र असे स्वरूप गलिच्छ वस्तीला प्राप्त होते. अशा प्रकारे गलिच्छ वस्तीमध्ये वैयक्तिक विघटन आणि कुटुंब विघटनाचे प्रमाण अधिक असते. मग आहे भूमिपुत्र आंदोलन. भारतात प्रांतीय स्तरांवरील स्थलांतराने भूमिपुत्र आंदोलनांना जन्म दिला. अन्य प्रांतामधील नागरिक आपल्या प्रांतात येऊन आपल्या रोजगाराच्या संधी हिरावून घेतात आणि इथल्या भूमिपुत्रांवर वर्चस्व गाजवितात, अशा भावनेतून देशामध्ये अनेक ठिकाणी प्रखर आंदोलने झाली आहे. जसे की 1967मध्ये सार्वत्रिक निवडणुकीनंतर या आंदोलनाचा उदय झाला. महाराष्ट्रात शिवसेना, पश्चिम बंगाल सुभाष सेना, आसामात लचित सेना इत्यादी. आसाम राज्यात ऑल आसाम स्टुडंट युनियन आणि ऑल आसाम गणसंग्राम परिषद या दोन संघटनांच्या नेतृत्वाखाली प्रखर आंदोलन झाले. हे आंदोलन म्हणजे तीव्र स्वरूपातील प्रादेशिक भावनेचा आविष्कार होता. बांगलादेशातून आसाममध्ये घुसलेल्या स्थलांतरित लोकांच्या विरोधात हे आंदोलन होते. बांगलादेशातून आसाममध्ये घुसलेले मुस्लिम निर्वासित, नेपाळचे नागरिकत्व कायम असणारे नेपाळी स्थलांतरित आणि मुस्लिमेतर बंगाली भाषिक लोक अशा तीन परकीय समूहांनी आसामचे अर्थकारण आणि राजकारण बळकावले. स्थानिक लोकांचे रास्त हक्क त्यामुळे हिरावले जात आहे. भारत सरकारने या घुसखोरांचा मताधिकार काढून टाकावा, त्याचे पुनर्वसन आसामबाहेरच्या प्रदेशांमध्ये करावे, अशा मागण्या आसाममधील आंदोलकांनी केल्या.